नमस्कार मंडळी, तुमच्यासोबत असं कधी झालंय का की तुम्हाला बरं वाटत नव्हतं आणि डॉक्टरने तुम्हाला एक गोळी दिली आणि ती घेतल्यानंतर लगेचच तुम्हाला आराम मिळाला? पण समजा ती गोळी खरं तर कोणतंही औषध नव्हती, तर ती एका साध्या साखरेची गोळी होती, तरी तुम्हाला बरं वाटलं. असं नेमकं कसं होतं? याच मागे दडलेलं आहे खूप इंटरेस्टिंग आणि रहस्यमय विज्ञान, ज्याला आपण म्हणतो placebo effect. आता हा placebo effect म्हणजे नेमकं काय आहे, प्लेसिबो इफेक्टचं नेमकं महत्व काय आणि खरंच तुमच्या मनाच्या ताकदीने आजार बरा होऊ शकतो का? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वप्रथम प्लेसिबो म्हणजे नेमकं काय समजून घेऊ. प्लेसिबो म्हणजे एक असा उपचार ज्यामध्ये कोणतंही खरं औषध नसतं. ते एक साधी गोळी असू शकते जी फक्त साखर किंवा स्टार्च पासून बनवलेली असते, किंवा एखादं साधं इंजेक्शन असू शकतं ज्यात खारं पाणी किंवा फक्त सलाईन असते. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा एक प्रकारचा नकली म्हणजेच डमी उपचार असतो. placebo effect म्हणजे जेव्हा तुम्ही हा डमी उपचार घेता आणि तुम्हाला असं वाटतं की तुम्ही खरं औषध घेतलं आहे, तेव्हा तुमच्या शरीरात किंवा तुमच्या लक्षणांमध्ये सकारात्मक बदल होतो. तुम्हाला बरं वाटू लागतं, वेदना कमी होतात आणि इतर लक्षणंही सुधारतात. पण खरं तर हे सगळं केवळ तुमच्या विश्वासावर आणि अपेक्षेवर अवलंबून असतं. तुम्हाला खात्री असते की तुम्हाला औषध घेतलेलं आहे आणि आत्ता तुम्हाला बरं वाटेल, पण याच अपेक्षेमुळे तुमच्या शरीरात काहीतरी चांगले बदल घडतात. पण खरं तर placebo effect केवळ मनाचा भ्रम नाही, यामागे खरं तर विज्ञान आहे आणि आपल्या मनाची ताकद नेमकी शरीरावर कसा परिणाम करू शकते हे यातून दिसतं. जेव्हा तुम्ही एखाद्या उपचारावर विश्वास ठेवता आणि तुम्हाला बरं वाटण्याची अपेक्षा असते, तेव्हा तुमचा मेंदू काही खास केमिकल्स तयार करतो. यामध्ये एंडोर्फिन्स नावाचा केमिकलचा समावेश असतो, जो शरीराचे नैसर्गिक पेनकिलर म्हणून काम करतात. त्यामुळे तुमच्या वेदना खरोखरच कमी होऊ शकतात आणि तुमच्या मेंदूतील इतर केमिकल्स तुमच्या शरीरातील सिस्टीम्सवर त्याचा परिणाम करू शकतात, ज्यामुळे तुम्हाला थकवा कमी वाटू शकतो, मळमळ थांबते किंवा डिप्रेशन आणि अँझायटी कमी वाटू शकते. placebo effect कोणताही गंभीर आजार जसे की कॅन्सर, इन्फेक्शन पूर्णपणे बरा करू शकत नाही, पण तो काही प्रमाणात आजाराची लक्षणे कमी करू शकतो किंवा आराम देऊ शकतो. placebo effect वैज्ञानिक क्षेत्रात खूप महत्वाचा आहे. तुमचा विश्वास आणि तुमचा सकारात्मक विचार तुमच्या शरीरावर चांगला परिणाम करू शकतात. अर्थात याचा अर्थ असा नाही की तुम्ही गंभीर आजारांमध्ये डॉक्टरांकडे जाऊ नका किंवा औषधे घेऊ नका, पण यातून एक नक्कीच समजतं की आपल्या आरोग्यासाठी आपल्या विचारांना आणि सकारात्मकतेला खूप जास्त महत्व आहे. माहिती देणार हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपला स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.